आता शिंदे म्हटलं की महत्त्वाचं झालंय हा, असं हलकेमध्ये शिंदे नाव घेऊ नका. आमच्या आईशी पण आम्ही काय बोलत नाही, कारण का आमची आई आधी शिंदे होती, आत्ता पवार झाली. पण मुख्यमंत्री पद आल्यापासून आई म्हणते अय शिंदे, म्हटलं पवार पण एक दोन नाही. काही लोक काल म्हणाले पवार साहेब दोन वेळा मुख्यमंत्री झाले, दोन नाही, आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे तुमच्या आशीर्वादाने चार वेळा मुख्यमंत्री झाले, लोक विसरले मला वाटतं. आणि चार वेळा मुख्यमंत्री झाले. आणि मला अभिमान वाटतो की जेव्हा मी एका शाळेत इंदापूरला जाते ना, अशोक घोगरे आहेत का आता, का ते ह्याला पुण्याला गेले, अशोक घोगरेंनी एक पत्र लिहिलं होतं आदरणीय पवार साहेबांना, आणि एका सहीवर आदरणीय पवार साहेबांनी अठ्ठावीस शाळा, बत्तीस बत्तीस शाळा इंदापूरला दिल्या होत्या, बत्तीस शाळा हायस्कूल सगळ्या दिल्या होत्या. त्यामुळे अनेक, आणि त्यांचं क-, काही कौतुक नाही, कर्तव्य आहे. आदरणीय पवार साहेबांवर माझा जेवढा हक्क आहे ना त्याच्यापेक्षा तुमचा जास्त हक्क आदरणीय पवार साहेबांवर आहे, कारण काही प्रेमाची नाती आहे.